सातव्या वेतन आयोगाचा कालावधी 31 डिसेंबरला संपलेला असून त्यापूर्वीच केंद्र सरकारने जानेवारी 25मध्ये आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मंजुरीही दिली आहे. सरकारने आठव्या वेतन आयोगाला अहवाल सादर करण्यासाठी 18 महिन्याचा कालावधी दिलेला आहे. अहवाल प्राप्त होताच तो स्वीकारायचा की नाही आणि त्याची अंमलबजावणी कधी करायची याचा निर्णय मात्र आता सरकार घेणार आहे. सध्याची स्थिती पाहता आठव्या वेतन आयोगाचा अहवाल 1 जानेवारी 2026 पूर्वी सादर होण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे जानेवारी 2026पासून आठव्या वेतन आयोगाची अंमलबजावणी होणार नाही. मात्र मिळालेल्या माहितीनुसार सरकारने तो लागू करण्याचा जर निर्णय घेतल्यास 1 जानेवारी 2026पासून लागू करून त्यामधील फरकाची रक्कम मात्र कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मिळणार आहे. नव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर 2.4 ते 3.0 दरम्यान असण्याची ही शक्यता वर्तविण्यात येत आहे. जर मूळ वेतन 18,000 रुपये असेल आणि फिटमेंट फॅक्टर 2.4 पट लागू जर झालाच तर नवीन मूळ वेतन 43,200 रुपये होण्याची शक्यता आहे. त्यामुळे मूळ वेतनात सुमारे 25,200 रुपयांची वाढ होऊ शकते. वेतन आयोग फिटमेंट फॅक्टर ठरवताना अर्थसंकल्पीय क्षमता या सर्व बाबींचा विचार करतो आणि त्यानुसारच आठवा वेतन आयोग 1 जानेवारी 2026पासून लागू होण्याची ही शक्यता व्यक्त केली जात आहे.